नमस्कार. शहादा शहरात स्टेट बँकेजवळ मालवाहू ट्रक खड्ड्यात, मोठी दुर्घटना टळली. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात स्टेट बँकेजवळ मालवाहू ट्रक खड्ड्यात रुतल्याने मोठी दुर्घटना टळली. शहादा शहरातील दोंडाईचा रोडवरील स्टेट बँक ते पंचायत समिती कार्यालयाजवळ दिनांक अठरा जून बुधवार सकाळी दहा वाजेच्या सुमारास खताने भरलेला ट्रक रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यात अडकल्याने काही वेळासाठी परिसरातील वाहतूक खोळंबली होती. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात खत भरलेले होते. खराब रस्त्यामुळे आणि खड्ड्यांच्या वाढत्या समस्येमुळे हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ट्रक अडकताच परिसरात वाहतूक ठप्प झाली. नागरिक व वाहनचालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. क्रेन व जे सी बीच्या सहाय्याने अडकलेला ट्रक बाहेर काढण्यात आला. पोलीस कर्मचारी दाखल होताच वाहतूक सुरळीत करण्यात आली. या अपघातात ट्रकचे मागील चाक रस्त्यात रुतले. पहिल्याच पावसात रस्त्याची झालेली दयनीय अवस्था यामुळे समोर येते. प्रशासनाने या मुख्य रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. K ten News Network, Shahada.